म्हणजे राजकारणामध्ये काही राजकारण जे चालू आहे तो भविष्यामध्ये घातक राहील. मी तर आता याच्या पुढं इथं डिक्लेअरच केला की मी आता सिल्लोड नगरपालिका शेवटची निवडणूक ती पार पाडल आणि विधानसभेला मी आता उभा राहणारच नाही, तर माझा कोणी काही वाकडं बी करू शकत नाही. मी डिक्लेअर केलं ते माझ्या मुलांना सांगितलं, तुला लढायचं असेल तर तू लढ बाबा. आपल्याला लोकांना विकास नाही पाहिजे, लोकांना काहीच नाही पाहिजे, लोकांना फक्त जातीवाद पाहिजे. तर जातीवादामध्ये हे इतका मोठा भुगी आहे तर तो माणसाला माणुसकीही सोडून द्यावं लागला. तर मी आज डिक्लेअर केलं आता की मी सिल्लोडची विधानसभा पुढे लढणार नाही. मला जी काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मतदाराचे मनापासून आभार. माझ्या मुलांनाही सांगितलं, तुला लढायचं असेल तर तू लढ बाबा, नाही तर जय हिंद जय महाराष्ट्र. कोण करेल? अठरा तास काम करायचं सालदार रोजदार महिलदार सारखं, आणि त्याची गिनती लास्टमध्ये चार दिवसामध्ये जातावर होती धर्मावरून. आणि पण दहा पाच रुपये ज्यांना मतं दिले त्यांच्याकडून मी आणायला पाहिजे ना, ते नाही आणता येणार. ते दहा रुपये आणणार नाही, दहा लाखाचा निधी आणणार नाही. लोक मरतात तर त्याला कफन बी देत नाही. आणि ही जी सवय लागली ही सवय भविष्यामध्ये तुम्हाला बदलावं लागेल, नाही तर राजकारणामध्ये कोणी कोणाचा विश्वास ठेवणार नाही, कोणी कोणाला मदत करणार नाही.